अभियांत्रिकी कॉलेजमध्ये स्पंदनाचा थाटात शुभारंभ, विद्यार्थी विद्यार्थिनींनी घेतला सहभाग. श्री शिवाजी विद्या संस्था अभियांत्रिकी या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक संमेलन स्पंदन 2024चा शुभारंभ आज सायंकाळी महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. दरवर्षी विद्यार्थी स्पंदन संमेलनाची वाट पाहत असतात. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर भैयासाहेब ST Patil, महाविद्यालयाचे प्राचार्य हितेंद्र पाटील, तंत्रनिकेतनचे प्राध्यापक प्रमोद कछवे यांच्या उपस्थित स्पंदनचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी स्पंदनचे स्वयंसेवक प्राध्यापक अभिजित मोरे, प्राध्यापक शैलेश देवरे, प्राध्यापक शैलेश पाटील, प्राध्यापक हर्षद देशमुख, प्राध्यापक प्रशांत वाणी, प्राध्यापक राजेंद्र तातेड, प्राध्यापक संजय हिरे, प्राध्यापक KG Suryavanshi, Kulkarni आप्पा आणि कर्मचारी वृंद व टीचर उपस्थित होते. सलग 2 दिवस स्पंदनचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात विद्यार्थी विद्यार्थिनी स्पंदनचा आनंद घेत असतात. यात गायन, वादन, नाटिका, मिमिक्री, पोवाडा, नक्कल असे विविध कला विद्यार्थी व विद्यार्थिनी सादर करत असतात. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Cheers. ए भावा, तू चकना इकडे दे.
बाबा, फुटाण्या एवढा तू आणि किती चकना खातोस रे?
ओय ओय, पॅक बनव एक.
अंधारी रात्र, शानदार चांदणं, थंड वारा आणि प्रायव्हसी, काय वाईब यार.
मी तर बापाला सांगून आलोय, कॉलेज प्रोजेक्ट आहे म्हणून. च्या मायला, रात्रभर एन्जॉय करू.
अरे भावांनो, पण एक गोष्ट विचारू का?
विचार ना.
विचार ना बाबा.
आपण या ऐतिहासिक किल्ल्यावर दारू ढोसळतोय, तर ताप नाही लागणार ना?
अरे जाऊ दे रे, पहिलेच इतकं टेन्शन आहे आणि कशाला अजून त्रास देतोय?
अरे, वर्षांपासून रिकन्स्ट्रक्शन तर सोड, कोणी ढुंकून तरी पाहिलं का रे यांकडे? खंडर करून टाकले. आपण वापर केला तर काय बिघडलं रे?
बरोबर बरोबर.
चला, बनवा अजून तिसरा पॅक.
आजच्या ट्रेकिंगला खूप मजा आली ना भावा?
हो ना ब्रो.
अरे, हे काय करतोय? इथे घाण नको टाकू.
जाऊ दे रे, अगोदरच पा किती घाण इथं आणि त्यात मी थोडी मायनर इन्क्रीमेंट केली बाबा. चिल ना, हवा आली तर उडून जाईल की.
आपण करू पण काय शकतो? अगोदरच अभ्यासाला वेळ मिळत नाहीये, नाहीतर आज पूर्ण कचरा उचलून काढला असता.
चल मग लवकर.
अरे, आज दुपारून मॅच आहे, लक्षात आहे ना?
अरे हा यार, एक काम कर, तू माझ्या घरी ये, दोनों भाई मिलके मैच देखेंगे, वो भी 65 इंच पर लाइव.
नाही, पण
अरे, विचार की.
या दगडाला अनुभूती सुद्धा तुमच्या आमच्या रयतेच्या राजानं दिली. अनेक मावळ्यांचं रक्त सांडलं या दगडावर. स्वतःचं वैयक्तिक आयुष्य सोडून त्यांनी हे बलिदान दिलं, कारण येणाऱ्या पिढ्या सुखी राहाव्यात, स्वतंत्र राहाव्यात. शेवटचे श्वास.
हा आठवडा तुमचा आहे. जोश आणि होश एकत्र ठेवून आपण हा स्पंदन मेमोरेबल करा, एवढ्या तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि प्राचार्य साहेबांनी सांगितलं आहे की टेक्नो फेस्ट आणि स्पंदन एकत्र घ्यायचं नाही, आमच्या विद्यार्थ्यांना पूर्ण आनंद घेता येत नाही. पुढच्या वेळेस स्पंदन हे स्वतंत्र होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर शैलेश शिवाजी देवरे, श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी तंत्रनिकेतन महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2024 याचा शुभारंभ आज संध्याकाळी, 8 दिनांक रोजी संध्याकाळी आपल्या महाविद्यालयात झाला. दरवर्षीप्रमाणे विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलनाची आतुरतेने वाट पाहत असतात. तसेच या स्नेहसंमेलनाबरोबर टेक्नोफेस्ट, अर्थ मिशन ई व्हेकल आणि स्पंदन 2K24 या चार कार्यक्रमाचे आयोजन या आठवड्यात 20 तारखेपासून 23 तारखेपर्यंत, 20 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी 2024 या पूर्ण आठवड्याभरात आयोजित केलेले आहे आणि सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकेतर शिक्षक, कर्मचारी या सर्व स्नेहसंमेलनाचा लाभ घेणार आहेत.
आज नेमकं काय होतं ते होतं?
21 फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी विविध स्नेहसंमेलनाचे प्रोग्रॅम, परफॉर्मन्स, सांस्कृतिक कार्यक्रम, तसेच फिलर्स, त्याच्यानंतर सॉंग्स या सगळ्या गोष्टी आज आयोजित केलेल्या आहेत आणि त्या आता संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत त्याचे आयोजन आहे.